एवढा सारा गवत पण आहे भरपूर, रान पण झालं आहे भरपूर. हा सर्व रान तोडून टाकायचं आहे इकडे सगळं. जेवढी साफसफाई राहील तेवढी चांगलं असतं आपल्यासाठी. खूप रान झालं आहे, बघू आपल्याला जेवढा होईल तेवढं करत करत राहायचा. चांगली झाडं झाली आपली आंब्याची. एवढा कधी गवत बघितलं नव्हता, पहिल्या वर्षी एवढा गवत झाला आहे चांगला, भरपूर गवत झाला आहे. ही अशी रोपं आहेत, त्यांना शेवं लावायचे साफसफाई करून. इथे कलम होता तो मेला. ही बघा कलबा किती मस्त झाली, साडी पण पूर्ण फाटली तिची. हा रायवल आहे, हा रायवल आहे. कलबशी छान झाली, मस्त पालवी फुटते त्यांना. एक काजूची झाडं आहेत. रान भरपूर झालं आहे. हा रान सर्व सर्व मला काढायचं आज. चार पाच दिवस सुट्टी आहे, जेवढा होईल तेवढं काढीन. कलबा एकदम मस्त सुंदर झाली बघा, पालवी मस्त फुटले कलबाना. हा सगळा रान काढायला लागेल, चकाचक करतो, नंतर दाखवतो किती होईल तेवढं करून दिवसभर. आज काही छोटी छोटी रोपं पण आहे तिथे, त्यांना शेवं लावणं जरुरी आहे. घनदाट जंगल आणि मी एकटाच आलाय, बघू जेवढा होईल तेवढं करू, पण चांगला करू. आता देवाला पण थोडाफार निवद दाखवूया. रानात आल्यावरती थोडाफार देवाला दाखवायचं असतं. गूळ, खोबरा, काय साखर जे काय तुम्ही आणाल ते दाखवायचं. इथे पान घेतो, पानाला थोडीफार अशी धुवून घेतले, असं ठेवलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण आणलेला देवासाठी प्रसाद, ते तुम्ही काय आणाल ते. आपल्या रानात आला तर काय ना काहीतरी गोड घेऊनच यायचं देवासाठी. हे देवा हा तुझ्यासाठी ठेवतोय.
हे रानातल्या रान देवा तुझ्यासाठी ठेवलं आहे. काय चूक बीक झाली माफ कर, चांगला काम होऊ दे. हा इकडून सुरुवात साफसफाई कराय करत घ्यायला लागेल. गवत जाम पण झालं आहे. यामध्ये पिशवीच्या त्यांचं सेमी चवडा त्याची आपल्याला धुकेंडी करायची आहे. कुठून साफ करायचं तोच काही कळत नाही. कल्ब पण मस्त झालीत, अजून आहेत जिकडे तिकडे असतील. चला सुरुवात आपण खालनं करूया. एवढा गवात झाला जाम. एक डेलकी पाहिजे, डेलकीशिवाय काम नाही होणार. डेलकी कुठं करायची? हा सगळा साफसफाई करायला लागेल. इथून त्या वरपर्यंत तो झाड दिसायच्या झाडाच्या वरपर्यंत जमीन आमची आहे सर्व. जमीन असून काय फायदा नाही, त्याला साफसफाई सर्व करायला लागतं. लोकांना विकून पण काय फायदा नाही. आपली जमीन आपल्याशी राहिली तर त्याचं त्याच्यातून आंबे काजू लावून चार पैसे कमवू शकतो. चला मग करू सुरुवात साफसफाईला. नंतर दाखवतो कसा केला आहे साफ. ह्या आपल्या खुट्या आहेत मागे मारलेल्या गण गणपतीमध्ये, दोन्ही पण मस्त झाले आहेत आणि इथे पण दोन मस्त झाले आहेत. आता हा सगळा रान साफ करायचा आहे. सर्व सर्व साफ करून एकदम चकाचक करून वाटले त्याला शेवं लावणार आहे, दाखवतो नंतर. आता इकडे एवढा साफ केला आहे. गवत आहे त्याच्यामुळे पटापट होत नाही. गवत नसताना तर लवकर झालं असतं आणि एकट्याला काय एवढं जमत नाही अजून. हा गवत बघा किती. आणि ही कलवा आपल्याशी साफ करायची पूर्ण वाटली. थोडी थोडी साफ केली ना का त्यांना थोडा हवा हवा चांगली लागेल. मस्त पावली फुटे कलवा ना. हा असा रान आहे जाम. हा सगळा रान काढायचा आहे. हा एवढा साफ केला आहे. अजून सगळा असा साफ करायला लागेल. अशी झाडं, आंब्याचं झाड रॉप आहे, त्यालाच पण सेवे लावावे लागतील. इकडे पेटवले साफ करून.
इकडे थोडं रान कमी आहे पण गवत जास्त आहे. हा सगळा रान एवढा काढायचा आहे, साफ करायचं. बघू करून दाखवतो नंतर साफ जेवढा होईल तेवढा. हा एवढा रान अजून तोडायचा आहे सगळा. ही आमची झाडं अजून पालते तर चांगली पाली फुटले, मस्त पालवी फुटते चांगली, छान पालवी फुटते आमच्या कलबाना. तुम्ही पण लावा अशी कलबं मनी मोठी करा मस्त, पाणी बिणी घालावा. हा असा सगळा रान साफ करून मग आपला कंपाऊंड भारी दिसेल. पहिल्यांदाच एवढा रान झाला, गवत झाला आहे सगळा, एवढा कधी झाला नव्हता. ही कलब पालीच चांगली आहे, छान कलब झाली आपली एकदम मस्त. मेहनत घ्या, मेहनतीशिवाय काय होत नाही. पण इकडं रान भरपूर आहे, हा रान सगळा काढल्याशिवाय चांगलं कंपाऊंड वाटणार नाही. बघू माझ्याने जेवढं होईल तेवढं करणार आहे. दोन दिवस सुट्टी आहे. अशा वाटा काढून जावं लागतात. ही आमची पायर आहे, पायर खूप येतं. ते बघा खुटे मारलेले आहे तिला, आता मस्त पालवी फुटते, डेरी फुटतं. तिकडे झाले चांगली. याच्यात एक खुटीच मारलेली आहे. अशा रायवल झाडांना खुट्या माराव्यात. बापरे, कधी हा रान साफ होईल. पूर्ण जंगल झालं जंगल. ही पण एक आमची पारे पायर वादलामध्ये गेलेली, आडवी झाली पूर्ण वादलामध्ये, चक्रीवादलामध्ये. ही झाड, हा काटेरी झाड, म्हणजे लय लय बेकार झाड असतं ते.
हा पण आणलेला खाण्यासाठी चहा, ते देवाला दिलाय थोडासा लाडू. हा आता साफ केलेला एवढा असा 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 इकडे जायचं आहे साफ करत करत, नंतर हा काढायचा. पेटणार नाही ना तर पेटवला असता. कसा साफ केलाय, चांगला साफ केलाय. थोडी चाय प्यायला येणार का? चहा प्यायला. हा कप काय कप चाय काय नाही, थांबा दाखवतो. हा थर्मस, ह्याच्यात आहे चहा. थर्मसचं नाव काय? धारा ट्वेंटी फोर, धारा चाळीस, धारा एकशे वीस. तुम्हाला पाहिजे धारा कलम दोनशे नऊ. काय पण असू दे, आपल्याला करायचं आहे, आपल्याला काय फक्त चाय प्यायची आहे. कुठल्या पण धारा असू दे, आपल्याला दुधाच्या धारा, चायच्या धारा, सगळ्या धारा चालतात. गणपती बाप्पा मोरया. आणि तुम्ही सर्वांनी चाय प्यायला या. दुधाची चाय गरम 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 दुधाची चाय थोडी थोडी प्यायची, नाहीतर ह्या ग गरमीमध्ये पूर्ण अंगातनं आपल्या धारा काढील. घामाच्या, हो घामाच्या धारा काढील, घामाच्या धारा. हाय मारी गोड, मला तर आवडत नाही अजिबात हा बिस्किट. तुम्ही या बाबा, तुम्हीच खाऊन जावा, तुम्हाला देतो चायसोबत खायला. मारी गोड आहे, मी खात नाही जास्त, हा मारी मला आवडत नाही अजिबात. या, नको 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 नको, तयार राहू दे माझ्या पिशवीत. अजून काहीतरी आणलंय मी तुम्हाला दाखवू काय? अजून काहीतरी खायला आणलंय मी तुम्हाला दाखवू काय? काय आणलंय तो पिशवीमध्ये? हे अशी रानामध्ये कामं करायला लागतात. ह्या चकल्या लाडू काय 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 देतात खायला. या रानामध्ये खाऊ मस्त चायसोबत मजा मजा करू. भेंडी रानामध्ये या, चाय पाणी पिया. चाय आहे, चाय आहे आपल्याकडे. तुमच्या आवडती काय बोलतात ती वाकडी वाकडी आहे जिलेबीसारखी, काय बोलतात तिला, चकलो बा चकलो, चकली चकली. या लवकर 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 गरम गरम चहासोबत थंड थंड चकली खायला या. तुम्हाला लाडू नसेल आवडत, मला माहिती आहे नाही आवडत, हा लाडू नाही आवडत, मला पण नाही आवडत. तो काय चला लाडू, आपण वाईट चकली खाऊया आणि मग नंतर थोड्या वेळानं कामाला लागूया. गणपती बाप्पा मोरया. चकली खायला तुम्ही पण या.
ही तिखट चकली, त्याच्यासोबत चाय. चहा माझी थंड झाली असणार, तर मी आता खायला सुरुवात करतो आहे. थोडा मोबाईल स्किप करतो आहे. गणपती बाप्पा मोरया. बघा खोट्या झाल्यात चांगल्या दोन्ही पण. आम्ही लावलेला रायवल आंबा आहे, छोटासा आणून रोप लावला होता, तर झाला आहे मोठा, त्याला पण साफ करतो नंतर. इथे बाट्या टाकल्या होत्या, त्या बाटीने पण काहीतरी फायदा करून दिला नाही, त्याचा छोटासा रोपटं तयार झाले. इथं पण आहेत ह्या दोन कुठे एकदम पॉवरफुल झाले आहेत, लवकर चांगल्या होतील या, त्यांच्या पानावरूनच समजते. त्यांना पण साफ करतो नंतर दाखवतो व्यवस्थित. हा सगळा असा इथून इथून ह्या आता सरळ असा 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 इकडे यायचं आहे काढत काढत, म्हणजे हा पूर्ण बेना होऊन जाईल. इकडे काही जास्त झाड आहेत नाही, ते नंतर मी म्हणजे काढता येईल. असा स्वच्छ सुंदर पाहिजे आपलं कंपाऊंड. बघू जेवढा होईल एकट्याने तेवढा करू.